आपण पाहत आहात national circle news.
जय हिंद मित्रांनो, नॅशनल सर्कल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे प्रताप गवई आणि सध्या आम्ही चांदूर बाजार इथे तक्षशिला वाचनालय या ठिकाणी आलेलो आहे. आणि इथे येण्याचं कारण असं आहे की वंचित बहुजन आघाडी व वंचित बहुजन युवा आघाडी यांच्यातर्फे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच बुद्ध पौर्णिमेनिमित्त रक्तदान शिबिराचे भव्य आयोजन करण्यात आले होते. आणि या शिबिराला इथल्या स्थानिक नागरिकांकडून व ग्रामीण भागातून सुद्धा खूप मोठे प्रतिसाद मिळालेले आहे. तरी आपण या ठिकाणी पाहू शकता, बाळासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त भव्य व रक्तदान शिबिराचे कार्यक्रम आज ठेवण्यात आले होते. आणि
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष तसेच बहुजन हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी दिलेल्या आदेशानुसार सध्या देशामध्ये जी परिस्थिती चालू आहे, अशा परिस्थितीमध्ये बाळासाहेबांनी दिलेल्या आदेशानुसार की तुम्ही माझा वाढदिवस एकदम साध्यापणाने तसेच समाजाउपयोगी रक्तदान शिबिर राबवून साजरा करावा, त्या अनुषंगाने आम्ही तालुका वंचित बहुजन आघाडी सर्व तालुका आणि युवा दोन्ही मिळून तसेच भारतीय बौद्ध महासभेचे आमचे काही सहकारी आहे, त्यांच्या सहकार्याने आम्ही इथे चांदूर बाजार येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते आणि त्या रक्तदान शिबिर अत्यंत उत्स्फूर्तपणे त्याला प्रतिसाद मिळाला. त्यामध्ये बऱ्याच लोकांनी आम्हाला सहकार्य केलं, जे त्यामध्ये आमचे वंचित युवा बहुजन आघाडीचे सूरजभाऊ चव्हाण असतील, त्याच्यानंतर आमचे इंगळे साहेब असतील, त्याच्यानंतर ओके साहेब आहेत आणि प्रतापभाऊ गवई आहेत आणि त्याचबरोबर आमचे अनिल भाऊ तेलमोरे आहेत. अशा बऱ्याच जणांनी सहकार्याने आज इथे रक्तदान शिबिराचं आयोजन मोठ्या उत्स्फूर्तपणे पार पडलेलं आहे. त्यामध्ये आमचे जे रक्त ब्लड डोनेशन कॅम्प घेण्यासाठी आले होते त्यांची पण खूप मदत मिळाली आहे. आणि अशा प्रकारे येणाऱ्या काळातही आम्ही असेच समाजाच्या उपयोगातले असणारे प्रत्येक शिबिरं राबवू अशी ग्वाही देतो. तसेच पुन्हा एकदा बाळासाहेबांना आम्ही आमच्या वंचित बहुजन आघाडी तालुका चांदूर बाजार यांच्या वतीने वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.
आज बुद्ध पौर्णिमेनिमित्त सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त वंचित बहुजन आघाडी, वंचित बहुजन युवा आघाडी तालुका चांदूर बाजारच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. त्या रक्तदान शिबिराकरिता आमचे तालुक्याचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी यांनी आमच्या रक्तदान शिबिराला सहकार्य केले आणि या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आम्ही जो पहलगाममध्ये आतंकी हल्ला झाला, तेथील शहीद झालेल्या भारतीयांना तसेच भारतीय सेनेला एक मानवंदना देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो उत्स्फूर्त यशस्वीपणे आमचा एक प्रयत्न यशस्वी झालेला आहे. आणि याच प्रकारे आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवू आणि भारतीय सेनेला तसेच देशहितार्थ असे कार्यक्रम करत राहू.
जय भीम, क्रांतिकारी जय भीम. आज सम्यक संबुद्ध तथागत गौतम बुद्ध बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने तसंच 10 मे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त आपण तालुक्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि युवा आघाडी यांच्या माध्यमाने, संयुक्त माध्यमाने आपण तालुक्यामध्ये रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे. या रक्तदान शिबिरमध्ये मोठ्या प्रमाणात युवक युवतींनी सहभाग घेऊन आपण एक देशामध्ये जे युद्धजनक परिस्थिती चालू आहे यामध्ये आपण त्यांना सैनिकांना एक सन्मानपूर्वक सहभाग घेतलेला आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने वंचित बहुजन आघाडी तालुक्यामध्ये भविष्यामध्ये सामाजिक उपक्रम राबवून आणि राजकीय पार्श्वभूमीच्या माध्यमाने विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून या तालुक्यामध्ये युवक युवती यांचा सक्रिय पाठिंबाने भविष्यात अशा प्रकारचे कार्यक्रम घेण्यात येतील. जय भीम.
आज बुद्ध पौर्णिमा तसेच बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त चांदूर बाजार तालुक्या लेवलवर आम्ही रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. त्यामध्ये आम्हाला खूप प्रतिसाद मिळाला आणि तसेच इतर कार्यकर्त्यांनी सुद्धा आम्हाला खूप मदत केली आणि त्यामध्ये प्रतापभाऊ गवई, सुरजभाऊ चव्हाण, सचिनभाऊ वानखडे, अंकुश वानखडे, निलेश वानखडे आणि आकाशभाऊ के, अनिल भाऊ तेलमोरे यांनी खूप परिश्रम घेतले आणि त्यांचे खूप आम्ही आभारी आहोत. आणि तसेच ज्यांनी डोनर केले त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत. धन्यवाद.
आज बुद्ध पौर्णिमा तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त वंचित बहुजन युवा आघाडी, वंचित बहुजन आघाडी, भारतीय बौद्ध महासभा यांच्या अनुषंगाने इथे बाल उद्यान येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले होते. त्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला आहे आणि त्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला. असेच विविध कार्यक्रम समोरही वंचित बहुजन आघाडी राबवत राहील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो आणि इथेच थांबतो.